नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. Yuva Dhyeya Nashik विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. श्री गणेश शंकर महाले यांना माननीय शिक्षण संचालक दिनकर टेमकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. ध्येय समूह आणि Yuva Dhyeya वृत्तपत्र यांच्या वतीनं दिला जाणारे राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्तानं दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील महाकवी कालिदास सभागृहात पार पडले. यावेळी मुक्काम पोस्ट ताहराबाद, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील श्री गणेश शंकर महाले यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच मुक्काम पोस्ट ताहराबाद, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे वृक्षारोपण आणि संवर्धन केलं. तसेच त्यांनी स्थलांतरित विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक आणि संपादक श्री उत्तम कांबळे, प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक श्री दिनकर टेमकर, प्रमुख वक्ते म्हणून मोटिवेशनल ट्रेनर श्री दिनेश आदलिंग आणि प्रमुख आकर्षण युवा सिनेमा अभिनेते श्री ऋषी जोरवर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सिल्वर लोटस स्कूल सिन्नरचे अध्यक्ष दिलीप बिन्नर आणि डी बी एस ग्रुपचे डायरेक्टर डी बी सदगीर हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे श्री दिनकर टेमकर यांनी आपल्या भाषणात Yuva Dhyeya वृत्तपत्र संघर्षमय वाटचाल, Yuva Dhyeya माध्यमाची शिक्षण क्षेत्रातील भूमिका मांडली. तसेच पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी आदर्शवत वर्तन ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. दुसरे प्रमुख पाहुणे श्री दिनेश आदलिंग यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाही बळकट करण्यात वर्तमानपत्र महत्त्वाची भूमिका बजावतात आणि Yuva Dhyeya अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत सत्य माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचे कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक आणि लेखक उत्तम कांबळे यांनी Yuva Dhyeya वृत्तपत्रास गोदातीरी चांगला विसावा मिळेल, समाजात शोषित, वंचित आणि गरिबांचा आवाज म्हणजे Yuva Dhyeya अशी भूमिका त्यांनी पार पाडली. पत्रकारिता एक व्यवसाय बनला आहे, यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर Yuva Dhyeya हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो, समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते आणि वनिता बेनके यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Yuva Dhyeya नगर संगमनेर नाशिक कार्यालयीन टीमने यशस्वी परिश्रम घेतले.